ज्याने संपूर्ण कोकण पट्टा गाजवला तो या जोडीचे पाठीमागे धावणारा वेगाचा बादशाह भाई देवगडकर हा या ठिकाणी ही जोडी पळवणार आहे. जोडी मैदानावर आली सुद्धा. उजवीकडे पळायला आला सोन्या, डावीकडे पळायला आला सुंदर. त्या लाईटच्या खांबाला कोणी हात लावू नका, तिथे शॉक येतोय.
घरी वाट बघणारी माणसं आहेत, त्यामुळे ते आपली स्वतःची काळजी स्वतः घ्या. पहिली बैलजोडी बरोबर मैदानात दाखल झाली आहे.
सुंदर अशी जोडी सुटली, अतिशय सुंदर जोडी पळते बघा कामनमळाकरांची, आणि त्या जोडीच्या पाठीमागे पळतोय भाई देवगडकर. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, वाडा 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 वाडा, चाल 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 चाल, जबरदस्त, अतिशय सुंदर. वीस सेकंद एकोणतीस पॉईंट मध्ये जोडी पळाली.
पहिली
शिट्टी वाजली, जोडी सुटली. अमोल गुरु ही जोडी पळवतोय. जबरदस्त वेगाचा हा सुद्धा संगमेश्वर तालुक्यातला ड्रायव्हर आहे. चल चल, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जाऊ जोरात. बघा किरण कदमांचा बादल पळतोय बाहेर ना. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर अशी ही जोडी आहे. अमोल गुरु जोडी पळवतोय. वीस बावीस, वीस बावीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुदम जोडीचा ड्रायव्हर आहे. आकाश दुदम, काय झालं, बैल उभी करायली नाही, डावा बैल पळायचाच नाही म्हणतोय. जाऊ दे जोरात. कधी कधी ससा आणि कासवाच्या शर्यतीमध्ये ससा सुद्धा जिंकतो, सांगता येत नाही, काही होऊ शकतो. आकाश दुदम नामांकित असा ड्रायव्हर आहे, पण जोडी बाद. कार्यकर्ते झेंडा उभा करा. ए थांबो थांबो.
वरचा झेंडा सरळ करा, वरचा झेंडा सरळ करा. तो गुरफटलाय बघा, गुरफटलाय. झेंडा सरळ करा.
जोडीचा ड्रायव्हर राजू लाड. ओ शंकर, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. राजू लाड सारखा नामांकित ड्रायव्हर आहे. घे आता बावऱ्याला आत घे, वाढायला पाहिजे बैल, वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अप्रतिम जोडी पळाले. अठरा नव्याण्णव. म्हाताऱ्या संग्रामला अनेक मैदानं गाजवली, तो संग्राम पळतोय. अरे अरे अरे, मंदार काय झालं? जोडी बाद. आवरा त्यांना किती जणांचा गोंधळ झाला.
टांगा
अशा प्रकारची स्पर्धा बघायची म्हणजे असे गोंधळ होतच असतात, कारण पुढे उभं राहून बघणं म्हणजे सोपं काम नाही. जो म्हातारा संग्राम आतापर्यंत फक्त रामू होमणे या ठिकाणी पळवत होता.
टांगा पलटी घोडा परार.
टांगा पलटी घोडा फरार. लागले का कोणाला?
कार्यकर्ते जरा बांधायची बँडेज या. पट्टे बांधायला पट्टे हवेत ना. कार्यकर्ते कुठे तिथं आपले पट्टे कुठे तिकडे बांधायला रॅलिंग तुटले ते बांधायचे पट्टे घेऊन जा. बँडेज पट्टी त्याला इकडे आणा उचलून, तिकडं कुठे न्यायची? तो आहे तसं काय होत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे सगळे मर्दानी आहेत. बारीक सारीक असं कोणाला काय लागत नाही. कार्यकर्ते तुम्ही बिंदास राहा. अरे हे कोकणातले तांबड्या मातीतील मोठे.
आतापर्यंत बेस्ट टायमिंग आपण बघितलं तर अठरा पॉईंट नव्याण्णव, वीस पॉईंट दोन दोन, बावीस असे सुरुवात झाली होती. ज्याला मेडिकलची गरज आहे त्या मित्राला आयोजकांनी जरा सहकार्य करा.
चला जोडी नंबर सहा, साळूबाई सोमेश्वर प्रसन्न मिरवणे, साहेबाने देवा मिरवणेकर जोडीच्या पुढे सहा नंबर जोडी आहे. चला पटकन सहा नंबर साळूबाई सोमेश्वर मिरवणे. ए तो बैल सोडू नका, धरू नका. हो हो.
प्रेक्षकांनी बाजूला व्हा तिथून जरा, बाकीच्या जाकीने त्यांना मदत करा, बाकीच्या जाकीने मदत करा, ज्यांना माहिती आहे त्यांनी मदत करा, बाकीच्या बाजूला व्हा, त्याला आवरण्यासाठी मदत करा, मदत करा जाकीने, बाकी जाकी ज्यांना माहिती आहे.
शेतकऱ्याने सुद्धा बैलाला किती तापवावी याचं लिमिट आहे. गावठी बैलाला एवढे तापवले की गावठी बैल कंट्रोल होत नाही. तापवायचं तापवा, पण त्याला झेपवायची पण तयारी ठेवा. तुमच्या मनगटात ताकद असली तेवढे बैल तापवा, पण तेवढे बैल कंट्रोल करा. चला सहा नंबर जोडी हे बांधावरच्या बसा खाली.
अरे गेटवरच्या बाजूला ना समोरची मंडळी,
कार्यकर्ते रॅलिंग बांधा पटकन.
बाकी जाकी पकडा त्याला, बाकीच्या जागी जरा मदत करा त्या बैलाला. दोन तीन जणांना आवरणार नाही बोलतो.
ए हे दरवाजावरच्या बाजूला सगळे. ओ आग्रे सरकार जरा घ्या सगळ्यांना बाजूला. दरवाजा कोणी थांबू नका तिथल्या बाजूला, पहिले खाली वर जातात. चला वेळ काढू नका. सहा नंबर जोडी घ्या पुढे. पंच तुम्ही तयार राहा. एका हे कार्यकर्ते तुम्ही बाहेरून रॅली बांधा. कार्यकर्ते बाहेरून रॅली बांधा, बाहेर वा सगळे.
रॅली बांधणारे कार्यकर्ते बाहेरच्या बाजूला या, आपल्यासाठी वेळ थांबणार नाही.
त्या बैलाला पकडा, बैलाला पकडा. बाहेर येताना तो अजूनही या ठिकाणी कंट्रोल होत नाहीये. सावकाशानं, सावकाशानं.
प्रशांतजी, तुम्हाला माहिती नसेल तर पाठीकडे जाऊन बघा हे शेतकरी काय काय करतात. प्रसन्न मिरवणेकरांचा साहेबाकडे सुट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ जोरात वासरू केवढं आहे बघा कसं सुंदर पळतंय. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी मिरवणे गावात आले आहे, पण ड्रायव्हर मात्र पडला पडला आणि उठला. जोडी बाद. चला जोडी नंबर सात, सात नंबर स्वरांगी मोहिते रामपूर. सात नंबर जोडी घ्या पुढे, स्वरांगी मोहिते रामपूर वाले जोडी घ्या पुढे. सतरा नंबरची जोडी तयार ठेवा. सतरा नंबर पळायला नामांकित जोडी आहे स्वरांगी मोहिते रामपूर बौद्धवाडीकरांची. बघा पहिलं कशी तापले, प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. हो राजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अठरा सेकंदाचा रेकॉर्ड राजू लाडनं केलाय. जोडी झेंड्यात, जोडी बाद. झेंडा उभा करा कार्यकर्ते, लगेच झेंडा उभा करा. एकानंच या पटकन आतमध्ये. जाऊ दे, जोडी बाद झाली, जरा तुम्ही कंट्रोल. जोडी नंबर आठ दीपक मोहिते निर्वाळ, निशाण आणि बावड्या घ्या पुढे. निर्वाळवाले मोहिते जोडी घ्या पुढे. हो बावड्या, चाल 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 चाल, जबरदस्त अशी वासरं पळतात बघा, सुंदर वेगाची वासरं आहे. पुन्हा एकदा भाई देवघरकर या जोडीच्या पाठीमागून पळतोय, ज्याने वीस सेकंदात पहिली जोडी आणली होती. आता बघूया भाई या ठिकाणी निर्वाळकरांचा बावड्या बैल थोडासा धडपडतोय. चल वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. नाही, या ठिकाणी बैलांची गती बरीच कमी झाली. भाई प्रयत्न करतोय पण नाही. अरे काय झालं रुपयाला, रुपयाला काय झालं? रिव्हर्स गिअर अडकला, जोडी जागेवर मागे फिरली, बराच वेळ जातो. रुपयाला चल जाऊ दे. आज बैल अशी वाकडी तिकडी काय जात आहेत? खरं तर बैल सुंदर पळणारी बैल आहे, पण आज मात्र बैलांचं काहीतरी इसकाटल्यासारखं वाटतंय. बैल वेडी वाकडी पळतायत. रुपया दादा सुद्धा हतबल झालाय. ज्या बैलांना गती काय येत नाही, वाढायला पाहिजे रुपयादा, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला, अर्ध्या मिनिटाच्या पुढे जाणार बहुतेक जोडी. खूपच वेळ गेला. आज बैल एकदम नरम झाल्यासारखी वाटतात. मनाला काय झाला? पस्तीस त्र्याऐंशी. ए पदे ना पदे बो. अरे दादा पण सुंदर अशी जोडी. अरे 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 अरे, ही पण जोडी बाहेर येते. बस बस, चला आवरा त्याला, आवरा त्याला. जोडी बाद. जोडी नंबर अकरा केदारनाथ आहे. या ठिकाणी वहाळच्या शेलारांचा राजा. जबरदस्त वेगाची जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर आहे अमोल गुरव गुरबाडवाला. डावीकडे चेतक आणि उजवीकडे राजा. जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव.
सुट्टी वाजली. अरे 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 काय झालं? ओहो दुर्दैव, बराच वेळ गेला. नामांकित जोडी बाहेर का जाते? सुट्टी चुकीची झाली. या ठिकाणी घासून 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 बैल जातात. मी गेली बाहेर गेली का काय परत? जोडी बाद. चला जोडी नंबर बारा भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरोली. कुठली जोडी येते? जाऊ जोरात. जबरदस्त वेगाचा बैल आहे तो. बच्चा उजवीकडे पळतोय आणि डावीकडे पळतोय सुजित वेले बोरगावकरांचा शंभर. जोडी बाद. सुट्टी होणं गरजेचं आहे. सुट्टी चुकीची झाली, चांगली जोडी बाद.
ठिकाणी पाहतोय ती
जाऊ दे पुढे, बाहेरच्या बैलाला सोडू नको. जाऊ दे पुढे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. बैल बाहेर बाहेर कशाला जात आहेत? बाहेर बाहेर जाऊ दे पुढे. शेवटचा झेला समोर घे आता, बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. अठरा सेकंदाचा राजू लाडचा रेकॉर्ड गुणाबधित आहे. अतिशय सुंदर वासरू पळतोय बघा. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. वीस तेहतीस.
रोहित घाणेकर.
साई जोरात. सावाडेकर मास्तर स्वतः सुट्टी. अरे काय झालं? हा बाहेरचा बैल परत बाहेर. इथं काय चाललंय मला माहित नाही. इकडे उभा असलेल्या प्रेक्षकांनी कोणी लोचिंबक लावलाय का काय? बैल सुटला की तिकडे त्यांच्याकडे ओढून घेतात.
मला वाटतं पेंट ठेवली त्यांच्या हातात, पेंट आणि भुसा आहे. वैभवजी आंबवण ठेवलेले आहे, त्यामुळे बैल त्या दिशेने जाताना आपण बघतोय. परंतु
हो संग्राम, चाल जाऊ दे जरा. सुंदर सुट्टी झाले. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे. अरे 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 अरे, बैल झेंड्यात. जोडी बाद. जोडी नंबर सोळा पुंडलिक पडवेकर कात्रोळी. सागर आणि स्वप्नील उद्या पडवेकर. पुंडलिक पडवेकर कात्रोळीवाले सोळा नंबर जोडी घ्या पुढे. कुठे गेले कात्रोळीवाले बुवा? चल जोर आला. नाही नाही, उजवा बैल सुटलाच नाही.
महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष मनसे मिलिंद घाग यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं आम्ही शब्द सुमनाने स्वागत करतोय. आयोजकांच्या वतीने विनंती करणार आहे, आपण आपला हा या ठिकाणी सन्मान स्वीकारावा. सन्मान करतील माननीय मिलिंदजी घाग, मनसेचे पदाधिकारी यांचा सन्मान गौरव पाटेकर यांच्या शुभहस्ते सन्मान होईल.
चला पुढची जोडी घ्या. ही जोडी बाद आहे ना पंच? हा, जोडी नंबर सतरा कालेश्री कालकाई प्रसन्न कात्रोळी पिंटे आणि सुंदर. सतरा नंबर जोडी घ्या पुढे.
सतरा नंबर कात्रोलीवाले जोडी घ्या पुढे. घ्या, चला ती बैल आली बाहेर.
स्वीकारण्याकरिता
बाहेर काय होत
आपला आपला सन्मान स्वीकारण्याकरिता मंचावरती यायचंय माननीय सुनीलजी आगरे.
जोडीबाद कार्यकर्ता ए बाबा असं मध्ये येऊ नको रे. आकाश कदम कुठे वाजले जोडी सुटली, सैतान निघाला झेंड्यात, त्यांना आपल्या नावाप्रमाणे काम केला. किरण कदम कोण होते?
या
हो पाल्यात सुरुवातीलाच मैदानावर रूपन निर्माण झाले जोडी. हो वजीर, हो हो गेला बैल परत तिकडेच गोस. प्रत्येक जोडी बाहेर काय येते? जोडी बाद.
यांना विनंती आहे.
शेट्टे वाजली जोडी सुटली, जाऊ दे जोरात. निहार धावडे या ठिकाणी या गावचा सुपुत्र झेंडा समोर. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, गेला झेंड्यात जोडी बाद. आठवी जोडी बाद झाली. यानंतर जोडी नंबर बावीस अजित चव्हाण काजळीवाल्यांचा राजा आणि गोलू येऊ द्या. चला काजळ्या घरात जा. ही पण जोडी बाहेर आली. मला काय समज.
जाधव साहेबांचं देखील शुभ
ए पिस्तूल जाऊ दे पुढे.
त्या बघ, त्या बघ, त्या बघ.
ही जोडी सुद्धा बाद.
सगळ्यात जाऊ दे.
फक्त गोमाने चार.
आदरणीय भास्कर जाधव साहेबांचं शुभागमन या ठिकाणी होतंय.
फोटो बघ, फोटो बघ. व्हिडिओ.
एक महाराष्ट्राचा ठाण्या भाग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. वाकचातुर्य जबरदस्त यथोचित सन्मान या ठिकाणी करतोय.
चालू कर.
अरे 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 बैल बाहेर काय येतोय?
ते बघ, ते बघ, ते बघ.
काय होतंय? जोडी बाहेर आली, जोडी बाद. ए फौजदार जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अरे, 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 ही जोडी सुद्धा दुर्दैवानं बाहेर येते.
नशीब लावलीच नाही. हा, कशी पैसे नाही लावली.
आणखीन एक जोडी मैदानावरती परफॉर्म करण्याकरता येईल. मी या निमित्तानं संतोषजी तांगळे जे आदरणीय भास्कर जाधव साहेबांचे सचिव आहेत आणि दुसऱ्या बाजूला विशाल खेडेकर या दोघांना मंचावरती आमंत्रित करतो आहे आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल.
इथं जे चौदा सेकंद गेली, चौदा. आता येते वेळी बघा काय स्पीडनी काय. हं, बघ.
जरा हे समोर उभे असलेले खाली बसा. हो हो बांधावरती इकडे उभे समोरचे खाली बसा, बसा खाली बसा.
हा बोलतोय.
स्टेजवर काय दिसत नाही. अजय मोहिते, अजय दादा खाली बसा.
संतोषजी तांगळे साहेबांचा सन्मान मंचावरती केला जातोय. आणि विशाल खेडेकर जे यापूर्वी पत्रकार परिषदेत
मधुकर सावर्डेकर कळवंडे. हा अरे अरे अरे, काय होतंय काय? जो सुटतोय तो इकडेच येतोय.
वैभव डाव्याचं उजवं होत नाहीये, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय.
असे कापडे गेले होते ना चिकन टाकले.
वासरा सुंदर आहे, जाणे ड्रायव्हर असा काय गडबडतोय.
बघ अरे अरे अरे.
जोडी नंबर सत्तावीस प्रदीप खापरे रामपूर. सत्तावीस नंबर जोडी प्रदीप खापरे रामपूर जोडीच्या पुढे.
ते बघ, आपण गेलेला बघ, धावत होते ते बघ.
हा हे धावत गेले जेवढी मस्त होते.
दिमाग की बत्ती को जलाना पडेगा.
गावलं गावलं, बसला बसला बैल बसला बस.
इथे मात्र आतापर्यंत उजव्या बाजूने जेवढ्या जोड्या पळाल्या आहेत मागच्या
या ठिकाणी भाई देवगडकर त्याने कंट्रोल केले. झेंडा समोर.
परिस्थिती प्रतिकूल आहे, अनुकूल करण्याकरता काही ना काहीतरी करावे लागेल, तरच तुम्ही या ठिकाणी एकवीस हजार रुपये जिंकू शकता.
कोण होणार एकवीस हजाराचा मानकरी? अजून तरी राजू लाड शिरवलीवाला यानं या एकवीस हजारावर आपला शिक्का मारलाय, पण त्याचा शिक्का खोडून दुसरा कोण पेलवान पुढे येणार का बघूया. चला पुढची जोडी घ्या.
रांडच्या ना
जोडीला चांगले पळाले, पण आता मात्र काय झालं, या डझनभर जोड्या सगळ्या इकडेच येत आहेत.
वर तिथं त्या नेऱ्यात गेली.
इकडून पण सोडली असती चिक्या दोन्ही साईडने पळतो, काला नाही पळत दोन्ही
जोडी बाद.
नाही
साईडने.
चला जोडी नंबर एकोणतीस
प्रॅक्टिस नव्हतं त्या ड्रायव्हरला पण प्रॅक्टिस
हो
अरुण जाधव रावळगाव.
काय झॅटाची आहे.
ड्रायव्हर मिळाले ह्याच्यातनच पळवून आणलं, एवढा कामटे एवढा झाला जरा फक्त झेंडे तिकडे लाव.
नाही ते काय मग
गणेश बामणे काय ते सकाळचं देना मागणं सगळं दिलं पाहिजे व्यवस्थित. मग असं काय होतं एवढं इकडे हो मांदाचं काय येत आहे?
नारळ ठेवली नाही तर.
चला अरुण शेठ जाधव रावळगाव आले, पहिले या पुढे. कुठे गेले अरुण शेठ?
हे विवेक कुठं आहे? विवेककडनं तंबाखू आणून देशील का मला?
दोन्ही बाजूचं मैदान तुमच्यासाठी मोकळं आहे, कुठे जोडी पळवू शकता.
बाला ए बाला
अरुण जाधव जोडी येणार आहे का नाही?
ए बाला ए बाला ए बाला एकटाच
अरे मग काय घ्या ना पुढे.
या व्यासपीठावरती गुहागर विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय भास्कर जाधव साहेब उपस्थित आहेत आणि हरणांच्या
एक बाला आवाज आला यो
त्याला वाटलं मी इथनं हलणार आहे, मी झॅटा हलतोय इथं, मी ढेरा जमवला आता.
पाडसाचा हा थरार त्यांचा आनंद घेत आहेत. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत. एक राज्यस्तरीय रांगणी स्पर्धेचा एक विहंगम दृश्य आपल्या समोर आहे. अद्भुत असा कार्यक्रम. अर्थात थोडंसं वेगळं करता येईल का, आउट ऑफ बॉक्स या ठिकाणी विचार करता येईल का, हा प्रयत्न या ठिकाणी झाला पाहिजे.
ते बघ ते बघ ते
आणि जर तुम्ही केलेली प्रॅक्टिस त्याप्रमाणे होत नसेल तर वेगळा विचार करण्याची ही वेळ आलेली आहे.
अरुण जाधव रावळगावकरांचा बंड्या आणि अर्जुनाला पळायला. जोडी कुणाच्या हातात दिले? मला वाटतं आयुष नवीन ड्रायव्हर आहे.
आली आई सगळ्या आपल्या पुढे आली.
सुंदर जोडी पळते आयुष. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, आतल्या बाजूला सोडू नको. जाऊ दे पुढे, आता घे बाहेरचा नंबर, बाहेरचा नंबर. फिरव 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 फिरव. आयुष टिंगलेनं कमाल केली. आतापर्यंत डझनभर जोड्या बाद झाल्या, पण ही जोडी आता झेंड्यात नको आणू. झेंडा सांभाळ, एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बैल वाकडे तिकडे जातात पण हरकत नाही.
बैल घाबरत पलतोय मला वाटतं.
निदान सत्तावीस चौऱ्याऐंशी.
त्या गावात सत्तर
एकूण दहा पारितोषिक पारितोषिक या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत.
दहा आहेत, काय विषय नाही आहे.
पहिला, दुसरा, तिसरा दीपकजी सावंत सात पारितोषिक त्यांच्या माध्यमातून प्रायोजित आहेत.
ह काय झॅटो कोण आले?
यानंतर जोडी नंबर तीस मंदार सपकाळ झोंबडी.
कुणाल केळसकर यांच्याकडून भाऊ ड्रायव्हरसाठी दोनशे रुपये.
ते रांडेचं हसत असतील हा आपल्याला मुंबईकर, त्यांना झूम करून
हा आपल्याला ना.
चला जोडी नंबर एकतीस आई प्रणव शिंदे रावळगाववाले सुंदर जोडी पळते बघा.
व्हिडिओ काढू काय रे?
जाऊ दे पुढे, अतिशय सुंदर.
जबरदस्त जबरदस्त.
आकाश कदमने या ठिकाणी कंट्रोल मध्ये घेतले जोडी.
आली आली
चल जाऊ दे पुढे, फिरे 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 फिरे, बाहेरच्या बाजूला घे आतमध्ये. येऊ दे जोरात. आता मात्र गती वाढायला पाहिजे. आकाश गती वाढेल. राजू लाडचा अठरा सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा आहे. जर पहिल्या नंबरात यायचं असेल तर अठरा सेकंदाच्या आतमध्ये यावं लागणार.
आली, लागले लागले लागले.
चांगला प्रयत्न करतो या ठिकाणी आकाश कदम गोळवलीवाला. पंचवीस अकरा यावं लागणार. जागेवर रिव्हर्स गिअर अडकतोय जोडी बाद.
हे बघ पूर्ण
उडी घालायला पाहिजे, घालत नाही. तो बघ, तो बघ, तो बघ, बघितलास? इकडे याने ह्या इकडचा पहिला त्याला फटका मारला ना, तिकडचा बघत बसला.
हा तिच्या आईचा घोत हो त्या रॅलिंगची काय जरा पण ठेवली नाही.
हे साईडचे जे बुजगावणे असतात ना त्यांनी बाजूला ह्या
मोये मोये
सुट्टी वाजली. अरे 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 अरे, ही पण जोडी बाहेरच का जाते? घे घे मंदार आज घे, मंदार आज घे, जाऊ दे.
आईच्या गावात जबरदस्त रे,
वारा वारा, जबरदस्त ड्रायव्हरने कसं दाखवलाय. ड्रायव्हरने पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, फिरे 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 आला.
जबरदस्त. सारा गावला नसता ना,
चल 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 चल, वारे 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 वारे, जबरदस्त. अतिशय सुंदर जोडी पाहिजे.
जबरदस्त रे.
एकवीस सुटला.
मनापासून धन्यवाद.
बैलांची जर पळायची हौस बघायची असेल तर हे साईडचे असतात ना, साईडचे हे बिनकामाचे आहेत, तेच जरा गडबड करतायत. नुसतं जॉकीला पळवू द्या.
सुट्टी मेकर तुमचं या ठिकाणी कुठेतरी काहीतरी चुकतंय. सगळे सुट्टी मेकर. हा नागरिक काय करतोय? खाली मासा आहेत का काय? येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला आहे. चला पुढची जोडी या.
बैल थांबला.
अरे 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 भाई, जोडीला रिव्हर्स पडला. अजून जोडी बाद नाही. फिरे फिरे फिरे. आता मात्र बाहेर आलास की बाद.
पुष्पा
करू दे त्याला, काय अंगाची पिलन करतोय ती करू दे. भास्कर आता रॅलिंग तोडून डावीकडे छोटा सोन्या. जाऊ दे जरा, साईड जाऊ दे. गती वाढव, गती वाढव.
जबरदस्त रे, जबरदस्त.
जबरदस्त वेगाची जोडी आहे.
आईच्या गावात
भैरी चंडिका प्रसन्न शिरोलीकरांचा बारका सोन्या आणि उजवीकडे पळतोय मन्या दादा चारशेचा पिंट्या.
हा
अतिशय जबरदस्त वेग लागलाय. जोडी बाहेर बाहेर जाते, त्यामुळे वेग वाढणार आहे या ठिकाणी. अप्रतिम अशी जोडी पळते. एकोणीस पन्नास.
टॉप टेन मधली जोडी आहे. त्याला पुढे
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जोडी गुलाला प्यायला पाहिजे. जोडी अरे झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे गेला जोडी बाद. चला थांबा, वरवलीवाले पण बाहेर पडताय. घे बाबा काय करतोय, चालव ग पुढे पुढे, घे पुढे घे पुढे घे पुढे. ड्रायव्हर शिकस्त करतोय. जाऊ दे जाऊ दे, जोडी बाद तरी करू नको, एवढ्या लांब आलायस. जाऊ दे नाही, बैल नाहीच म्हणतात. पुन्हा एक चांगली जोडी बाद आहे. आज मला वाटतं संकेत जाधव आणि राजू लाड यांचा पैरा एकवीस हजाराच्या दिशेने चाललाय, कारण त्यांना तोडीस तोड असणारी जोडी म्हणजे छोटा सोन्या आणि पिंट्या जे दोन नंबरला पडले. त्यामुळे आता अजून कोण माईकाला येणार या ठिकाणी राजू लाडचा रेकॉर्ड तोडायला. हा वरवलीवाला ड्रायव्हर मात्र जिगरी आहे, भले वेळ जाऊ दे पण जोडी बाद नाही केला. वाढव चल वाढव वाढव, येऊ दे गुलाल जाऊ दे.
हा हो, सांगू नाही शकत.
त्रेपन्न सव्वीस.
त्रेपन्न.
चला जोडी नंबर एकेचाळीस प्रदीप मोहिते गोडे,
हा प्रदीप मोहिते.
प्रदीप मोहिते गोडेवाले एकेचाळीस नंबर जोडीच्या पुढे.
आपल्याकडं
गोडेकरांचा सोन्या आणि देवा आला.
ते बाला आपलं.
हा गोडेकरांची बैल बघा काय तयार आहेत. सावर्डेकर मास्तर सुट्टीला आले आहेत. तो फक्त आतलाच बैल काय धरतो? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. वाडे वाडे गेला, हेडपेन बाहेर गेला.
हा तुझ्या आईच्या गावात.
जोडी बाद. कासऱ्याची जग सुटतात ती तरी पण नाही. काय दिले वाडे गती वाडे गती वाडे, लय जोरात लय जोरात. आला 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 आकाश दिवेन सव्वीस. वाडे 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 वाडे, जाऊ दे पुढे जाऊ दे पुढे. आता बघा त्यांना जजमेंट केलाय. कासरा वल्लाल कुठेतरी दिसला. जाऊ दे पुढे, घे बाहेरच्या बाजूला आत घे. येऊ दे दोन्ही गुलाला येऊ दे येऊ दे. वाडे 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 वाडे. सत्तावीसच्या आतमध्ये आलास तरच गुलाल आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चल वाडे, येऊ दे जोरात येऊ दे जोरात. आला. चोवीस.
या मंचावरती संपन्न होईल.
गावलं.
काय झालं, ड्रायव्हरला भूक लागली असं म्हणतात.
थांब.
हातात लुगडी सुटली म्हणजे ड्रायव्हरला भूक लागली. याला दिली नाही का नेरी बिरी?
प्रतिकूल परिस्थिती वरती मात करायची आणि
हा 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 हा.
गालपाटले.
शिरवली गावडेवाडी ग्रामस्थांकडून शिरवली गावातला वेगाचा बादशाह राजू लाल ड्रायव्हर याच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. राजू लाल तुमचे दोनशे माझ्याकडे जमा. या ठिकाणी श्रीराम खांबेंचा साथ करतो. निहार ड्रायव्हर ड्रायव्हर आहे. सुंदर अशी जोडी आहे, बघूया काय का. झाला गिअर अडकला, रिव्हर्स पडला. जोडी बाप.
केशव पुणे शिरळ जोडी नंबर अठ्ठेचाळीस येते पुढे. चला जोडी नंबर एकोणपन्नास. चल जाऊ दे सोड. वासरू उशिरा सुटला, वासरू उशिरा सुटला. हे जाऊ दे आवर. चांगला ड्रायव्हर नामांकित आहे, ड्रायव्हर नामांकित आहे. जाऊ दे पुढे. बैल कंट्रोल केले त्यानं. सव्वीस सेकंदाच्या आत आलास तर तुला गुलाल आहे. चल जाऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. घे वासराला आत घे, वासराला आत घे, वासराला आत घे. काय करतोस? गती वाढायला पाहिजे. गेला त्या डबक्यात घुटमाळला. आता काही तो अर्ध्या मिनिटाच्या आत येत नाही, पण हरकत नाही. निदान ड्रायव्हरनं आपली जोडी तरी बाद नाही केला, त्याला समाधान आहे. प्रवेश फी भरलेली वसूल झाली. पस्तीस जाऊ दे रा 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 रा. बैल लावताच रुपये नाही तिकडे. चल वाडा वाडा.
असा गेला तर
आकाश गेला, अय गेला. जोडी बाद. सोड. हा गेला गेला. दादर माटुंगा येऊ दे बाहेर.
बैल पण गेलो आणि बैलाचं कासरू पण गेलो.
जोडी बाद. जोडी नंबर पंचावन्न विष्णू नरवळकर. पंचावन्न आहे ना? हा मग ठीक आहे. सुट्टा वाजली, जोडी सुटली. नाही देवगडकर जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पाहिजे. बघूया जोडी गुलालात येणार का? जर सव्वीस सेकंदाच्या आतमध्ये आला तर गुलालात राहणार, कारण मैदान लॉक झालं सव्वीस बाराला. जाऊ दे जोरात. आला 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 आला. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पाहिजे. हा तेवीस झिरो दोन
जरा टाळ्या.
पळतो रुपेश किंजळकर. जाऊ दे पुढे. सुंदर जोडी झेंडा सकटला ते. अरे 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 जोडी बाद. झेंड्यात गेला. जोडी बाद. एकावन्न नंबर बाद झाली. बावन्न नंबर घ्या पुढे. बावन्न नंबर घ्या. महिला लागा ना.
नंबर आहे बावन. जिंकायचं म्हटलं की कार्यक्रम भरपूर व्हायरल झालेला ऑलरेडी.
हो
प्रयत्न चांगला आहे. हो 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 हो.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रावळगाववाले एक तरी गुलाल आपल्याला राहू द्या. मैदान आपल्या एरियामध्ये आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. झेंडा सांभाळ शेवटचा. अरे बैलाला बाहेरच्या बैलाला आत घे. पुढे पुढे जागेवर पुढे घे गे, जागेवर घे. अरे पुढे पुढे कशाला नेतोस हे? बाहेरचा बैल धर. ड्रायव्हरला टेक्निकच नाही, आतल्याला धरायचा का बाहेरच्याला धरायचा. आता पुढे रुपन केवढी आहे बघ, जाशील टपकानात. कडकडून कडकडून येतोय खरा. जोडीबात. धन्यवाद विकी दादा. लागणार आहे. चल जाऊ दे. अय गेली जोडीबात. आवर आता आवर. झेंडा घ्या ते कार्यकर्ते, झेंडा लावा. राजू राजू सावंत आणि प्रवीण जाधव कात्रोणी या पुढे. आकाश दुबम सत्तावन्न नंबर घ्या.
गावला गावला, अरे गावला.
मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Thank you so much.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आकाश दुधम बराच वेळ गेला, सहा सात सेकंद होते फुकट गेले आणि जोडी बाद.
या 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 साहेब या या.
चला जोडी नंबर ओ पठाण, काय झाला परशा, काय झाला? हा काय थांबायला सांगितलंच नाही, काय चाललाय? घे पटकन लाव मला, चल.
पात्र आहेत. पळो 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 पळो.
जबरदस्त रे.
आज रुपेश किंजळकर आणि आकाश दुधम दोघांना पण काही सूर सापडत नाही. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. पठाण गेला कंट्रोलच्या बाहेर, परशाला बैल झेपलं नाही, जोडी बाद. जाऊ दे जरा. अरे अरे अरे, बैल सुट्टीलाच बाहेर काय येतात काय गणित.
कुठे हे देखील तुम्हाला माहिती पाहिजे. आतापर्यंत जाग्यावरतीच बऱ्याचशा बैलजोड्या बाद झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी सध्या तरी आव्हान बघा चॅलेंजिंग तुमच्यासाठी आहे. चॅलेंज तर निश्चित यात काही शंका नाहीये, परंतु तरी सुद्धा या चॅलेंज आव्हानाला, या चॅलेंजला.
एक जबरदस्त जोडी आले भैरवचंडिका शिरवलीकरांचा जादू आला पळाला या ठिकाणी डावीकडे साहस बाळके.
च्या गावात जबरदस्त रे.
हीच ती जोडी आहे जी या ठिकाणी पहिल्या नंबर वाल्याचा रेकॉर्ड मोडू शकते. पुढे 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 एवढं जोरात, एवढं जोरात, कारण भैरी चंडिका शिरवली आणि ही सुद्धा भैरी चंडिका शिरवली. सुंदर वेगात जोडी पळते. अठरा शहात्तर बघाचपर्यंत अठरा नव्याण्णव वाला पहिला होता.
परफेक्ट आलेला रे कुट्टी काढायला. परफेक्ट.
राही.